नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील नगर परिषद या कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी राहुल बांगर यांनी नगर परिषद कार्यालयासमोर थाळी वाजून आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचं नेमकं कारण काय आहे, कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, आपण त्या ठिकाणी सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बांगर साहेब, आपला परिचय सांगा अगोदर.
मी स्वामी समर्थ मंदिर गेवराई या ठिकाणी राहतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि प्रॉब्लेम फक्त माझा वैयक्तिकच आहे. माझ्या घराच्या जागेवर काही भूमाफियांनी.
आपलं नाव सांगा अगोदर.
राहुल आदिनाथ बांगर.
बरं, समोर थाळी वाजून आंदोलन सुरू केलं आहे, या मागचं कारण काय आणि कसा आपल्यावर अन्याय झालेला आहे?
हा, 2018पासून माझ्या जागेवर काही भूमाफियांनी अतिक्रमण केलेले. त्याच्या संदर्भात मी वारंवार नगर परिषदेला त्याच्या सूचना दिल्यात लेखी स्वरूपातल्या, तरी देखील ते मला योग्य न्याय द्यायला तयार नाही. त्यात आणि त्या भूमाफियावर कुठलीच कारवाई करायला ते तयार नाहीत. विषय म्हणजे असा झाला आहे की यांना जर न्याय मागितला तर हे न्यायसुद्धा द्यायला तयार नाहीत. मग हे प्रशासन झोपलं आहे का? मग मी ह्यांना जर नगरपालिकेला तक्रार केली तर नगरपालिका म्हणते आमच्याकडे तक्रार नाही करायची, पोलीस स्टेशन गेवराईला करायची. गेवराई पोलीस स्टेशन म्हणतं हे आमचं काम नाही, हे नगरपालिकेचं काम आहे. म्हणजे हे ते माकडासारखं मला पळवावं लागलेत. बरं, पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी, गेवराई पोलीस स्टेशनचा मुख्य पोलीस निरीक्षक अधीक्षकसुद्धा मला वारंवार धमक्या देतो ह्या प्रकरणात त्या भूमाफियाच्या बाजूनी की बाबा मिटून घे, असं करू तसं करू, नाही तर तुला आम्ही खोट्या गुन्ह्यामध्ये हे करू ते करू. म्हणजे वारंवार त्याच्या विविध धमक्या असतात. मग मी त्या धमक्याचं पत्र नगरपालिकेला दिलं. मला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनने धमक्या दिलेल्या आहेत. मी तुमच्यापाशीच न्याय मागू शकतो, अतिक्रमणाच्या विषयी पोलिसाचा काही संबंध येत नाही, तरी पोलीस मध्यस्थी करून दाबदडीशाप केली जाते मला. म्हणून CO साहेबाला त्याची तक्रार दिली, मान्य जिल्हाधिकाऱ्याला तक्रार दिली, SP साहेबांना तक्रार दिली आणि योग्य न्याय भेटेना मला. म्हणून मला शेवटी काही ना काहीतरी लोकशाही पद्धतीने लढण्यासाठी मला समोर यावं लागलं आहे.
बरं, आपल्यावर किती वर्षापासून अन्याय झालेला आहे हा?
मला 2018पासून माझ्यावर अन्याय झालेला आहे.
बरं, आतापर्यंत आपण कोणाकोणा याची तक्रार नोंदवलेली आहे का?
हो, गेवराई नगरपालिका आणि गेवराई पोलीस स्टेशनला वारंवार यांच्या विरुद्ध मी तक्रारी दिल्या, पण गेवराई पोलीस स्टेशनच्या PI साहेबांनी, या पोलीस स्टेशनच्या कुठल्याच कर्मचाऱ्यांनी आजवर माझी लेखी स्वरूपात दिलेली तक्रार ग्राह्य धरली नाही. यांनी वारंवार मला समझोता करायला लावला, समोर येऊन बोलायला लावलं, मिटवायला लावलं आणि ते प्रकरण तसंच खेळत राहिलं. म्हणून माझ्या आयुष्यातले बरेचसे वर्ष वायाला गेले. याला नगरपालिका आणि पोलीस स्टेशन जबाबदार.
बरं, आता पुढचं कशा प्रकारे आपला इशारा असणार आहे प्रशासनाला? जर या नगर परिषदच्या COने जर आपल्याला म्हणजे न्याय नाही दिला तर आपलं कसं नियोजन राहणार आहे पुढचं आता?
जर मला ह्या CO साहेबांनी जर योग्य न्याय नाही दिला आणि येथील प्रशासकीय पोलीस अधिकाऱ्यांनी जर योग्य न्याय नाही दिला तर मी आत्मदहनाचा इशारा ह्या सरकारला देतो आणि ह्या नगरपालिकेच्या समोर येऊन मी आत्मदहन करील आणि ह्या पोलीस प्रशासनाच्या विरोधातसुद्धा मी आत्मदहन करणार आहे. कारण जर मला जर हे योग्य न्याय देऊ शकत नसेल आणि पोलीसच जर भक्षक होत असेल आणि भूमाफियाच्या बाजूने जर खंबीरपणे उभं राहत असेल तर मला लोकशाही पद्धतीने लढल्याशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं आहे, 2018पासून राहुल बांगर यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि ते जवळपास 7 वर्ष झाले ते प्रशासनापाशी आपापले विविध प्रकारचे निवेदन देऊन शनी त्यांनी त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि आज अखेर दिनांक 30 जून रोजी त्यांनी गेवराई नगर परिषदसमोर थाळी वाजून आंदोलन सुरू केलेलं आहे. जर या शिवने जर त्यांना न्याय नाही दिला तर ते येणाऱ्या पुढील कार्यकाळामध्ये आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा त्यांनी आपल्याला दैनिक संघर्ष योद्ध्याच्या माध्यमातून दिलेला आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन खाजाभाई, धन्यवाद.